नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज हवामान विभागाकडून मोठी अपडेट आलेली आहे. कोणत्या राज्यामध्ये किती स्वरूपाचा, कोणत्या जिल्ह्यामध्ये कसा पाऊस राहणार आहे त्यासंबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. काल बऱ्याच भागामध्ये पावसाने हजेरी लावली असून आज कोणत्या भागात दुपारनंतर व सायंकाळपर्यंत कसा पाऊस राहील त्यासंबंधित माहिती घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, इकडं जर बघितलं असता नागपूरकडे दिवसभर वातावरण ढगाळ राहून तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचा शक्यता दिसत आहे. चंद्रपूर भागामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता दिसत आहे. पाऊस हलक्या स्वरूपाचा तुरळक ठिकाणी काही ठिकाणी पडणार असं देखील दिसत आहे. आणि इकडे समोर बघितलं असता जळगाव झालं, नांदेड झालं, अकोला झालं, नाशिक झालं, सोलापूर झालं, कोल्हापूर झालं, या भागामध्ये पावसाचे वातावरण दुपारनंतर बदलणार आहे. सांगली, सोलापूर, रत्नागिरी या भागाकडे, सातारा, अकलूज, सोलापूर, बिदार, लातूर या भागाकडे उघडदीप राहून दिवसभर उष्णता राहणार आहे, तिथे पावसाची शक्यता नाही. तर इकडं बघितलं असता पुणे झालं, अहमदनगर झालं, छत्रपती संभाजीनगर झालं, वाशिम झालं, नाशिक झालं, जळगाव झालं, शेगाव झालं, अमरावती झालं, नंदुरबार झालं, या भागामध्ये भाग बदलत तुरळक पाऊस पडण्याची ही शक्यता दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये बघितलं असता तालुका निहाय तर पाचोरा या भागामध्ये पावसाची शक्यता दिसत आहे. मालेगाव या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. इकडं वैजापूर या भागामध्ये देखील हलक्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. इकडं अहमदनगरमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहून हलक्या सरी तुरळक ठिकाणी पुणे झालं, खेड झालं, दौंड झालं, बारामती झालं या भागामध्ये, सातारा झालं, इकडं दिवस दुपारपर्यंत ढगाळ वातावरण राहील. कराड झालं, विटा झालं, कडोली झालं, सांगली झालं या भागात देखील ढगाळ वातावरणाची शक्यता दिसत आहे शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, या भागामध्ये भाग बदलत काही ठिकाणी पावसाचे संकेत हे दिसून राहिले आहे. नागपूरकडे इकडे बघितलं असता शेतकरी मित्रांनो, गोंदिया, नागपूर, अमरावती या भागामध्ये ढगाळ वातावरण तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज दिसत आहे. चंद्रपूरमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहून हलक्या सरी कुठंतरी तुरळक भाग बदलत पडणार आहे. इकडं छत्रपती संभाजीनगर झालं, इकडं वादळी स्वरूपाचा पाऊस हा दिसत आहे. पैठण झालं, इकडे सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा झाला आजचा हवामान अंदाज. असाच अंदाज नवनवीन बघण्यासाठी बघत राहा आपला यूट्यूब चॅनल. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.